शांती से अग्रदूत भगवान गौतम बुद्धाच्या धम्माची पताका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समर्थपणे फडकवली हे सांगायची गरजच नाही आणि म्हणूनच भीम हा तथागताच्या सागरातला माणिक होता स्वागताच्या सागरातला कथागताच्या सागरातला माणिक होऊन गेला पंचशीलचा ध्वज या देशी उंच उंच रे नेला पंचशीलचा ध्वज या देशी उंच उंच रे नेला धम्मचक्र अन अशोक चक्र धम्माचा पाऊस सर, सर, सर पंचशीलचा ध्वज देशी उंच उंच रे नेला धर्म माणसा साथी आहे नवाचार मांडला पंचशीलचा ध्वज आदेश